नमस्कार, welcome to Just for Hearts and initiative for healthy life. Me dietitian Neha Katekar तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलला स्वागत करते. तुम्ही अजूनही आमचं चॅनल subscribe केलं नसेल तर नक्की subscribe करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की झोप ही किती महत्त्वाची आहे आणि झोप न लागण्याचे दहा कारणं मी तुम्हाला सांगितले होते आणि तुम्हाला त्यातनं ज्याला झोप लागत नसेल त्यांना देखील मी ॲनालाइज करायला सांगितलं होतं की तुमची काय कारणं आहे ही लिहून मला कमेंट सेक्शनमध्ये पाठवा किंवा ज्यांना ह्याच्या व्यतिरिक्त काही कारणं असतील तर ती देखील आम्हाला लिहून पाठवा. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की झोप येण्यासाठी, एक रिलॅक्सिंग झोप येण्यासाठी दहा टिप्स काय आहे आपण त्याच्यावर आज बोलणार आहोत. चांगली झोप ही अगदी काय म्हणतात ना एक खूप पॉवरफुल गोष्ट आहे आपल्या आरोग्याची आणि चांगली झोपेवर आपलं चांगलं आरोग्य खूप जास्त डिपेंडंट असतं. त्याच्यामुळे झोप होणं खूप गरजेचं आहे. म्हणजे हल्लीचं जे काही वातावरण आहे, म्हणजे पूर्वीचं जी कम्युनिटी तुम्ही बघत असाल की लाईट नव्हते आणि इतकं सगळं जसं आत्ता आपण बघतो की खूप लाईट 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 आहे आणि सिटी एरियामध्ये, अर्बन एरियामध्ये तर खूप जास्त लाईट्स असतात. त्याच्यामुळे एक जेव्हा अंधार व्हायला सुरुवात होते तेव्हा आपल्या शरीरामध्ये एक मिलॅटॉनिन नावाचं हार्मोन सिक्रेट व्हायला तयार होतं, जे चांगली झोप लागण्यासाठी जे हार्मोन जबाबदार असतं त्याला मिलॅटॉनिन म्हणतात. पण आत्ता म्हणजे गावाच्या ठिकाणी देखील आत्ता देखील तुम्ही सात आठ वाजता बघाल तर एकदम असं शांत वातावरण झालेलं असतं, पण तसं शहरात नसतं. त्याच्यामुळेच एक चांगली झोप न होण्यामुळे तुम्ही शहरातल्या लोकांचं बघाल की थोडंसं आरोग्य थोडंसं गावाकडच्या लोकांपेक्षा कमीच चांगलं असतं आणि एक स्ट्रेस लेवल देखील खूप हाय असतात. ते एक मोठं रिझन आहे की शहरातल्या लोकांचं झोपेचं पॅटर्न थोडंसं बिघडलेलं असतं. तर आपण आज बघणार आहोत दहा अशा गोष्टी की ज्यांनी तुम्हाला झोप लागण्यास मदत होणार आहे. सगळ्यात पहिलं आहे की एक चांगलं झोपेचं वेळापत्रक तयार करा. तर त्याच वेळेला झोपणं त्याच वेळेला उठणं खूप महत्त्वाचं आहे की ज्यांनी तुमचं बॉडी क्लॉकचं स्लीप वेक पॅटर्न ज्याला आपण म्हणतो ते तयार होत असतं. प्रत्येकाचं एक ब्लॉ बॉडी क्लॉक असतं. तुम्ही जर एक वाजता रोज जेवत असाल तर तुम्हाला बरोबर दुसऱ्या दिवशी एक वाजताच भूक लागणार. ते आपलं बॉडीचं क्लॉक एक मेंटेन असतं. त्याच्यामुळे एक व्यवस्थित वेळापत्रक हवं. तुम्ही झोपेची तुमची एक योग्य वेळ किंवा एकच वेळ तुमची ठरवून घेणं गरजेचं आहे. तर तुम्ही तसं कराल, एक रोज सेम वेळेला तुम्ही झोपाल तर नक्कीच तुम्हाला झोप येण्यास त्यावेळेला मदत होणार आहे. त्यामुळे वेळापत्रक पाळणं खूप गरजेचं आहे. दुसरं आहे की झोपेच्या पूर्वीची जे रुटीन आहे ते तयार करा काहीतरी. म्हणजे ज्यांना झोप येण्याचे प्रॉब्लेम्स आहेत त्यांनी एक झोपेच्या दोन तास आधी तर सगळ्या स्क्रीन्स ऑफ करायच्याच आहेत, ते देखील एक रुटीनचा पार्ट आहे. व काहीतरी ज्यांनी झोप इंड्यूस होईल किंवा तुम्हाला झोप लागण्यास मदत होईल असं काहीतरी रुटीन आपल्याला डेव्हलप करायचं आहे. जसं वाचन करणे, नंतर कोमट पाण्याने आंघोळ करणे किंवा कोमट पाण्यात पाय ठेवणे किंवा एक रिलॅक्सिंग पायाला मसाज करणे, तेल लावणे पायाला किंवा डोक्याला तेल लावणे. तुम्हाला जे काही रिलॅक्सेशन टेक्निक्स वाटतात की ज्याने तुम्हाला झोप येते, तर असे झोपेचं रुटीन झोपेच्या आधी ते रुटीन करणा करायला सुरुवात करा की जेणे तुम्हाला झोप चांगली येण्यास मदत होईल. तिसरं आहे आरामदायी झोपेचे वातावरण तयार करा. तुमच्या बेडरूम एक गडद किंवा एक डार्क असली पाहिजे, म्हणजे अंधार चांगला असला पाहिजे. नंतर गादी आणि उशीची क्वालिटी तुमची चांगली असली पाहिजे. नंतर जास्त आवाज तिथे नसला पाहिजे आणि एक थंड आणि डार्क रूम असेल तर तुम्हाला चांगली झोप येण्यास मदत होते. आणि ह्या गोष्टींमध्ये इन्व्हेस्ट करणं म्हणजे चांगल्या क्वालिटीचं घेणं, तर नक्कीच त्याचा विचार केला पाहिजे. कारण झोप ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजे तुम्हाला रोज उठून कामाला लागायचं असतं, तुमची बुद्धी चालली पाहिजे, तर चांगलं कॉन्सन्ट्रेशन किंवा चांगलं फ्रेश ह्याच्याने बुद्धी चालणे ह्याला चांगली झोप खूप महत्त्वाची आहे. त्याच्यामुळे एक चांगलं झोपेचं वातावरण असणं देखील महत्त्वाचं आहे की ज्यांनी तुम्हाला चांगली झोप लागण्यास नक्कीच मदत होते. चौथं आहे झोपण्याआधी स्क्रीन एक्सपोजर टाळायचं आहे. अनेक लोकांना रात्री लेटपर्यंत काम करायची सवय असते किंवा मोबाईल तरी रील्स स्क्रोल करायची सवय असते. तर रील्स स्क्रोल करणं तो ॲडिक्शनच झाले आहे अनेक घरांमध्ये की खूप लोक रील्स स्क्रोल करत असतात रात्री देखील. तर जे मोबाईल किंवा स्क्रीन्समधनं येणारा जो ब्लू लाईट असतो तर त्या ब्लू लाईटमध्ये ज्या ब्लू लाईटमुळे जे आपलं मिलॅटोनिन नावाचा हार्मोन आहे ते सिक्रेट होण्यामध्ये प्रॉब्लेम होतो, त्याच्यामुळे आपल्याला झोप येत असते. त्याच्यामुळे मिलॅटोनिन कमी सिक्रेट होतं आणि तुमची झोप उडत असते. त्याच्यामुळे जितका वेळ तुम्ही मोबाईल खेळत असाल तुमची झोप होणार नाही, झोप येणार नाही आणि झोपेची क्वालिटी देखील बिघडते. त्याच्यामुळे स्किन स्क्रीन एक्सपोजर हे टाळलं पाहिजे तुमच्या झोपेच्या वेळेला. आता आपला पाचवा मुद्दा आहे की तुम्ही झोपेच्या आधी काय खाता त्याच्याकडे लक्ष द्या. झोपेच्या आधी खूप मसालेदार, तेलकट किंवा खूप लोकांना कॅफेन घ्यायची सवय असते, कॉफी वगैरे प्यायची सवय असते किंवा सोडा वगैरे प्यायची सवय असते किंवा निकोटीन म्हणजे तंबाखू वगैरे खाण्याची सवय असते. तर ह्या गोष्टी टाळल्या पाहिजे, कारण ह्याच्याने तुम्हाला हे स्टिम्युलंट्स असतात, म्हणजे झोप खराब करायचं काम किंवा झोप उडवायचं काम करत असतात, त्यामुळे ह्या गोष्टी बेड टाईमच्या वेळेस टाळायच्या आहेत. सहावं आहे नियमित व्यायाम करा. आता व्यायाम करणं हे गरजेचंच आहे, पण झोपेच्या एक दोन तीन तास आधी व्यायाम बंद झाला पाहिजे. झोपेच्या लगेचच आधी व्यायाम करून झोपायचं नाही, त्याचा उलटा परिणाम होऊ शकतो. जे रात्री अगदी आठ नऊ दहा वाजता व्यायाम करायचा नाही आहे, त्याने झोप आपली उडू शकते. त्याच्यामुळे दोन तीन तास आधी व्यायाम बंद झाला पाहिजे, ज्याने तुम्हाला झोप येण्यास मदत होईल. सातवं आहे तुमचा ताणतणाव जो आहे त्याला मॅनेज करायला शिका. स्ट्रेस एक खूप मोठं कारण आहे झोप न लागण्याचं, त्याच्यामुळे रिलॅक्सेशन टेक्निक्स प्रॅक्टिस करा. नंतर मसल रिलॅक्सेशन टेक्निक्स असतात ते प्रॅक्टिस करा. तर त्याच्याने तुम्ही जर जेवढाच तुमचा स्ट्रेस तुम्ही कंट्रोल करायला शिकाल किंवा मॅनेज करायला शिकाल तेवढे तुमची झोपेची क्वालिटी तुमची सुधरत जाणार आहे. आता आठवा पॉईंट आहे की झोप मर्यादित करा. दिवसाची जी झोप आहे ती मर्यादित करा. खूप लोकांना सवय असते की दोन ते तीन वेळा त्या दिवसामध्ये नॅप्स घेतात किंवा झोपतात, छोटी छोटी झोप घेतात. तर दिवसा पण खूप वेळा झोपल्यामुळे पण रात्री झोप लागत नाही. आणि हे वयोवृद्ध माणसांमध्ये खूप दिसून येतं की ते दुपारी झोपतात आणि मग ते रात्री कंप्लेंट करत असतात की झोप लागत नाही, झोप लागत नाही, कारण दुपारी दोन तीन तास झोपल्यामुळे त्यांना रात्री झोप लागत नसते. तर हे पण गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे की दुपारी जास्त काळ दहा पंधरा मिनिटाची पॉवर नॅप घेणं ती फायदेशीर ठरते. आपल्याला अलर्टनेस वाढतो आणि फ्रेश वाटतं, पण अगदी दोन तीन तास झोपणे हे सकाळच्या वेळेत टाळायचं आहे. नववा पॉईंट आहे, झोपण्यापूर्वी द्रव पदार्थ टाळायचे आहे. जास्त पाणी पिणे किंवा कुठलंही लिक्विड फूड इंटेक करणं झोपण्याच्या आधी टाळायचं आहे, कारण तुम्ही जर झोपण्याच्या आधी खूप लिक्विड्स घेतले तर तुम्हाला रा-, रात्री वारंवार वॉशरूमसाठी उठावं लागणार आहे आणि त्यांनी देखील तुमची स्लीप डिस्टर्बन्सेस होतात. आणि हे देखील diabetes पेशंटमध्ये खूप बघून दिसून येतं, कारण त्यांना तहान पण खूप लागत असते आणि वारंवार त्यांना टॉयलेट पण लागत असते. त्याच्यामुळे झोपेच्या वेळेस द्रव पदार्थाचं सेवन करणं टाळायचं आहे. दहावा पॉईंट आहे की नैसर्गिक प्रकाशाला प्रकाशाचं एक्सपोजर देखील तुम्हाला गरजेचं आहे. की दिवसा खूप लोकं आता बघतो आपण की ऑफिसेसमध्ये जातात तर ते कंटिन्यू बंद वातावरणात असतात, तर ते तसं न करता थोडं तरी नॅचरल लाईटचं एक्सपोजर तुमच्या शरीराला मिळायला हवं. जेवढं तुम्ही नॅचरल लाईटमध्ये जाल तेवढं तुमचं अलर्टनेस, जसं मी तुम्हाला सांगितलं की रात्री झोपताना अंधार पडल्यानंतर काही हार्मोन्स आपल्या बॉडीत सिक्रेट होतात, तसंच डे लाईट जो दिवसाचा जो हे असतो उजेड, त्याच्यामध्ये नॅचरल लाईट, त्याच्यामध्ये देखील आपल्या अंगावर नॅचरल लाईट पडल्यानंतर किंवा आपल्या डोळ्यांना जेव्हा नॅचरल लाईट दिसतो तेव्हा देखील आपल्या शरीरामध्ये एक बदल घडत असतो. आणि तो दोन्ही जी सायकल तुम्हाला जर मेंटेन करायची असेल, स्लीप आणि वेक सायकल, तर तुम्हाला नॅचरल लाईट देखील तितकाच महत्त्वाचा आहे जेवढा तुम्हाला अंधार महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे हे जे दहा पॉईंट्स मी तुम्हाला सांगितले, हे दहा पॉईंट्स चांगली झोप येण्यासाठीचे खूप महत्त्वाचे मुद्दे आहेत. तर तुम्हाला चांगली झोप येत नसेल तर सगळ्यात पहिले कारणं शोधा की काय तुमची कारणं आहे, जे मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. आणि कारणं शोधल्यानंतर तुम्हाला हे दहा ज्या गोष्टी आहेत त्या टेक्निक्स नक्की फॉलो करा, तुम्हाला नक्कीच चांगली झोप येण्यास मदत होईल. आणि तुम्हाला मी आधीही सांगितलं जसं की चॅनल subscribe केलं नसेल तर नक्की subscribe करा, तुमच्यासाठी हे फ्री आहे पण आम्हाला त्याची खूप मोठी मदत होत असते, तर नक्की subscribe करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.